किल्ला काय झेंडा बिंडा काय लावलं नाही.
हाही झेंडा ते बारीक झेंडा असतो.
हे ते.
हा अखंड समुद्र आहे हा.
ये लगाए तो चलेगा, मालूम पड़ेगा.
हा
अरे नेमकी ती क्या
हा काढ मम्मीचा आणि तायडीचा काढ.
इकडं बघ, इकडं बघ की.
जेवढं बांबू खाली जाते तेवढं खोल आहे पाणी.
हम्म?
बांबू जेवढा खाली जातो तेवढं पाणी.
पाणी मागं ढकलत असं ढकलावं लागत असेल.
तिचंच काय काढलंयस?
तुझा पण काय.
चांगला आला. कसे बी फोटो काढते. माझा काढलाच नाही.
अरे तू इथं बस मग, तो तसा फोटो चांगला आहे.
नीट काढ ना माझा.
एक पण नाही आला.
दोघींचा नीट काढ.
व्यवस्थित ठेवा.
हम्म?
आपोआप चालली आहे.
मोटर असते मला वाटतं.
त्यांना आयडिया असते.
एवढं
लाटांबरोबर चालली जशा लाट आहेत.
हम्म.
पुढच्या महिन्यात किल्ला चालू होणार.
हम्म.
यायला पाहिजे.
प्रतापगडला असं झेंडा वगैरे लावलाय, तसं इथं झेंडा वगैरे काहीच लावला नाही. तिकडून बघ काय ती राहणारीच असते काय.
हा. काय लोक समुद्रात हे बघ, किल्ला हा समुद्रात हे, चारी बाजून समुद्र आहे ना. हा.
पूर्ण अरबियन सी आहे.
हा
अरबी सी, अरबी अरबी समुद्र.
म्हणजे हा हा ना,
बावीस एकर का किल्ला आहे.
हे ना
हा,
कितीचा?
बावीस एकर.
बावीस एकर, पूर्ण बावीस एकर आहे. अकराशे चाळीसचा किल्ला आहे.
हा
अजिंक्य आहे किल्ला आहे.
हा अजिंक्य किल्ला आहे.
सिद्धी लोकांनी बांधलेला आहे, सिद्धी आफ्रिकन लोकांनी.
हा हा.
अमेरिकन लोक.
ते बी आ- आतमध्ये कसं काय पण पण डोंगर आहे काय समजत नाही.
बेट होता ना खरं, टापूवर बांधलेला आहे किल्ला.
हा हा
टापू होता, बेट होता.
बेट होता ना, चारी बाजूने समुद्र आहे पण
हा.
ते किल्ल्यावर कोण राहतं का नाही ना? नाही ना.
आता तीन चार महिने बंद आहे किल्ला, साडेतीन महिने झाले.
हम्म
आज मे पंचवीस ती बंद होती किल्ला.
हम्म.
सप्टेंबर एक ला उघडते, अजूनपर्यंत नाही उघडलाय.
नाही पण लोकांना लोकांना माहिती नाही ना किल्ला बंद आहे आता सध्याला.
ऑक्टोबरला उघडणार आहे. ऑक्टोबरला ऑक्टोबरला हा, मे पंचवीस ची बंद होते.
म्हणजे मे मध्ये पासून बंद आहे का? हा.
सप्टेंबर एक पर्यंत.
हम्म
हे महिना जास्ती झाला.
हम्म. नाही पण ते आम्हाला सांगितलं दोन अं, आपलं सप्टेंबर ऑक्टोबरला चालू करणार आहेत ना, दोन ऑक्टोबरला, एक ऑक्टोबरला.
एक ऑक्टोबर.
ही साफसफाई चालली का आतली?
माझा
हो.
हा
माझा एक फोटो
झाडी आहे ना आतमध्ये.
हा
काढ माझा पण
झाडी आहे, झाडी.
हा.
माझा फोटो तर काढ. स्वतःचा.
नाही नाही, पण इथं सिद्धी जोहर होता ना पहिला.
हा, सिद्धी.
हा.
काढ.
shivaji महाराजांना पण जिंकता नव्हता आला ना हा किल्ला.
कोणी नाही, कोई नाही जीता.
हा, इंग्रजांना पण नाही.
नीट
बघू.
अजिंक्य.
नीट बस, नीट बस.
बोट जवळ गेली.
नंतर ह्याचा दर दार दिसतो.
कुठं दार दिसतं ना?
जब तक पता नहीं चलता है दरवाजा का है.
हम्म.
ती ज्योत बीत न्यायला येतात गावावरनं, ती या किल्ल्यात येतात.
हा, याच किल्ल्यात, याच किल्ल्यात.
हा ना मग
जंजिऱ्यावर नव्हे
मग
जंजिऱ्याला बी येतात ना गावावरनं बोट न्यायला.
येत असतील बाबा.
आली होती
गेल्या वर्षीच दादा आला होता, साहिल पण आलता ना.
गेले तुम्ही.
खतरनाक जंजिरा किल्ला या. नाही पण ते किल्ल्यावर जायचं तर तुमच्याच बोटीने जात असतील ना माणसं?
हेच बोलते जातो.
हे ट्रस्टच असते का?
हा, ट्रस्ट आहे, संस्था आहे.
हां, पण ते किल्ल्यावर फिरायला पण तिकीट आहे का काय?
हा, आतला किती तिकीट आहे? पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये तिकीट आहे. ते हा जो किल्ला बांधला तो अं, सिद्धीनेच बांधला होता का?
तिकडं कसला तरी पुतळा आहे बघ.
हम्म.
पुतळा आहे तिथं कसला ह्या साईडला
तेच ना.
हो कसं तरी सैनिकचा आहे ना.
काय?
किती लांब आलो बघ, वा वाटतो का तरी तिथून इकडं आलो. समुद्राच्या पाण्याचा वास येतोय.
समुद्र आहे हा सगळा अरबी समुद्र आहे. नाही पण ते बाहेरनं जे मटेरियल वगैरे येतं ते इकडंच येतं का बाहेरच्या देशातनं?
हा एक
ते हा
तिथे
दिघी फोर्ट, दिघी फोर्ट.
ते पोर्ट आहे व्हय.
हा
मग तिकडून पण रस्ता आहे का गाड्यांना?
हा.
असा डोंगर असणार आहे.
हम्म? रोहन, तुझ्या ह्याच्यावर काढ ना व्हिडिओ, कॅमेरा मस्त येतोय बघ.
काढा.
तुझ्या ह्यानं क्लिअरिटी येईल ना.
काढा की मग जरा.
तुझ्या ह्यानं काढ ना.
काढा की. ते नाही काय निघणार आहे, ते बंद करा.
असू दे.
ते सागर मासे पाहिले ते
अभी दो उन लोग आए थे, खड़े करेंगे इनको एक घंटा जाना।
तिथं जाणार तिथं
ते पुलाजवळ आता इथं चढलो.
पाणी मिला है सागर.
हाँ, वो भी आए ले।
वो तो सात बजे
आता बघ, हवा आहे त्याच्यामुळे त्यांना काहीच नाही, ऑटोमॅटिक तिकडे जाणार.
वो तो आठ लगाएगा, उसका नंगर ले, उसका दाल
उन्हामुळे
सीधा निकलेंगे, वो जाएंगे मंगते, समझे?
हम्म.
कौन जाएगा, कौन
चलते
सारखं वापरतो जरा.
हम्म.
इसको जाने का तुम तो लंच आपे में तामसिंग तुम आए नहीं।
हवा आहे ना
गेलो सागर मांडली.
अवसर है।
तरी काय वाटतं
आसिफ आयला
झाड़ा है।
हो, आयला.
चल बस।
हो.
हाँ, झाड़ा है।
काय आतमध्ये काय असं दगडीचाच बांधलेला आहे नुसतं, आतमध्ये काय बघण्यासारखं? तोफा बिफा तसं
बोलेंगे उसको।
अरे, फिरण्यासारखं आहे आतमध्ये.
हा.
मस्त आहे आतमध्ये सुद्धा.
ती लास्ट ती
काय इकडं कोण आता ते तीन चार महिने झाले.
तिथं मोठी मोठी मासे असते समुद्रात.
चौदा पंधरा.
बरंच लांब गेली.
हम्म?
कॅमेऱ्यात बिलकुल येत नाही.
वा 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 वा, त्याच्या ना सगळं कसलंय म्हणा.
अरे तो त्याच्या आत पण मग मी जंगल आहे.
हो, मग तेच की.
मग काय आहे, बेटच आहे ते.
झाडी आहे, सगळी झाडी आहे.
म्हणजे तो नुसतं भिंत आहे आणि आत वेगळा किल्ला आहे.
हो, बाजून आतमध्ये किल्ला आहे, म्हणजे सगळी झाडी आहे सगळी.
हो अरे
प्रतापगडावर कसं गेलतो आपण पण.
समुद्र हे दुसऱ्या देशाला जाऊन भेटतो.
हा
काय
दुसऱ्या
लांबपर्यंत हो मग.
म्हणजे आत थांबले वे?
देशाला जातो. हो, अथांग
हा मग अरे दुसऱ्या देशात आहे डायरेक्ट आता.
समुद्र मोठा आहे हा, दुसऱ्या देशाला जाऊन मिळतो.
म्हणजे ह्याच्या पलीकडे काहीच नाही बे.
नाही, दुसरा देश.
नाही, याच्या पलीकडे सीधा दुसरा देश आता.
आयुष्य हो.
मग हे शेवटचा पॉइंट, समुद्र म्हणजे काय, शेवटचाच पॉइंट.
हा, मग काय.
चला रोहन सर, इथं कुत्रं मुतून गेले वाटतं.
रोहन, तू असं काढणार व्हिडिओ, असं व्हिडिओ काढणार. अशी आला काढायचं. रोहन असा असा काढणार थोडं. अथांग समुद्र आहे रोहन. हे बघ, इथून तिला दाखव समुद्र कसा आहे ते बघ. चला, तुम्ही काढायचा फोटो काढा की.
नाही, फोटो इथे येणार, इथे व्हिडिओ चांगला येत नाही.
नशिबाच्या गोष्टी आहेत सगळ्या.
चला, ह्याच्या व्हिडिओ तरी काढ.
ते बघूची असेल.